दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी पाथरवाडी ग्रामस्थ आणि पुसद तालुक्यातील विविध आदिवासी संघटना तसेच राजकीय पक्ष यांची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी गट विकास अधिकारी साहेबांनी एक पत्र दिले. त्या पत्रात सतरा मेच्या सुनावणीत निर्णय होईल तोपर्यंत तुमचे आमरण उपोषण स्थगित करावे या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले आणि पत्रकार परिषदेच्या माध्यमातून गावकऱ्यांनी शासनाला प्रखर इशारा दिला की सतरा मेच्या सुनावणीमध्ये जर मुख्याधिकारी यांच्याकडून पाथरवाडी ग्रामवासियांच्या विरोधात निर्णय दिला गेला तर पाथरवाडीमधील सर्व ग्रामस्थ अठरा मे दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण गाव खाली करून मुंबईकडे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी पायदळ रवाना होतील असा निर्धार त्यांनी केलाय. पत्रकार परिषदेत उपस्थित विविध सामाजिक संघटनांनी स्पष्ट केले की जर आदिवासी समाजावर अन्याय करणारा निर्णय प्रशासनाकडून घेण्यात आला तर प्रशासनाच्या विरोधात ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात येईल असा गंभीर इशारा दिला गेला. सदर पत्रकार परिषदेत माधव वैद्य पुसद, बुद्धरत्न भालेराव, वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष सुरेश धनवे, सुनील ढाले गव्हाणे, देविदास डाकोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
या विषयाला धरून अ, ज्यावेळेस उपोषण होतं त्यावेळेस सर्व आमच्या आदिवासी संघटना आणि वंचित आघाडीचे सर्व अ, प्रमुख अ, नेते आम्हाला येऊन भेट दिली आणि त्यांनी स्पष्ट सांगितले, जोपर्यंत तुमची मागणी होणार मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही तुमच्याकडे तुमच्यासोबत ताकदीने उभे आहोत. आणि अ, संघटनेने हे सांगितलं की आम्ही रास्ता रोको करू, आम्ही जागोजागी आमरण उपोषण करू. हे त्यांनी आम्हाला प्रखर आणि अ, त्यांनी अ, पाठिंबा दिला आणि याच्यावर ते पण ठाम आहेत आणि गाववाले पण आमची जोपर्यंत मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही पण अ, गपचूप बसणार नाही आहे.
जय भीम, जय बिरसा. मी सौ शीतल राजेश ढगे, आदिवासी महिला विचार मंच महाराष्ट्र राज्य याची संस्थापक अध्यक्ष या नात्याने पाथरवाडीचा जो विषय आहे की त्यांच्यावर अन्याय होत आहे आणि हा अन्याय आज आपण पाहतो की आदिवासीच्या प्रत्येक खेडोपाडी आपल्याला दिसून येतो. सर्वात महिलांची गळचेपी या प्रकरणातून होते, कारण की त्यांना पाण्याची समस्या फार मोठा बिकट प्रश्न आहे आणि कोणत्याही तुम्ही आदिवासी पाड्यावर जा, खेड्यावर जा, तर महिलांचा सर्वात गंभीर हा प्रश्न आहे की पाण्याचा समस्या आहे, कारण त्याच्यावरच गुरं ढोरं, शेती आणि घरकाम हे सर्व अवलंबून पाण्याच्या भरोशावर आहे. आणि जर तिथल्या स्त्रियांची अशा प्रकारे प्रत्येक वेळेस त्यांनी निवेदन सुद्धा दिले, त्यांच्याशी काही चर्चा झाल्या माझ्या, तर त्यांनी दीड दोन वर्षापासूनच सतत त्यांनी मागणी असताना प्रशासन डोळेझाकपणा करतं, अक्षरशः त्यांचे खिल्ली उडवल्या जाते. आदिवासी महिलांना म्हणजे एक प्रकारे त्यांना डॉमिनेट केला जाते, त्यांचा अपमान केला जातो आणि प्रशासन अशा प्रकारे कसं काय आंधळ बहिरं बनण्याचं सोंग करते. आणि अशामुळे काय होत आहे की आदिवासी महिलांवर म्हणजे त्या प्रचंड तणावातून चालल्या आहेत आणि त्या महिलाच नाही तर त्याचबरोबर अनेक आजूबाजूचे गाव खेड्या खेड्यावर सुद्धा हा अन्याय होत आहे. आणि अशा प्रकारे जसं विहीर विहिरीची समस्या त्यांनी सांगितलेलं आहे, वारंवार त्यांनी उदाहरण देऊन सांगत आहेत, आमच्या महिला फार चांगल्या पद्धतीने समजून सांगत आहेत की हा कशा प्रकारचा अन्याय आहे, तरी सुद्धा त्यांच्याकडे शासन लक्ष देत नाही, आमदार खासदार लक्ष देत नाही. अशा प्रकारे ते मुक आंधळ बहिरं कसं बनून बसतो. आणि प्रत्येक वेळेस शासनाला माझी विनंती आहे की आमच्या आदिवासी खेड्यापाड्याकडे लक्ष द्या, तिथे रस्ते नाही, लाईन नाही आहे आणि अशा प्रकारचा अन्याय होतो. प्रत्येक वेळेस समजावून सांगत असताना सुद्धा महिला चांगल्या प्रकारे समजून सांगत असताना सुद्धा त्यांचे विनंती लक्ष देत नाही. त्यामुळे आपल्या माध्यमातून, मीडिया प्रिंटच्या माध्यमातून मी आदिवासी महिला विचार मंचा महिला म्हणजे अध्यक्ष या नात्याने सर्वांना विनंती करते की या मुद्द्याकडे लक्ष द्यावे. आणि आज आपण बघतोय की पाथरवाडीच्या महिला आमरण उपोषण करत आहेत, त्यांची अक्षरशः हालाकीची परिस्थिती झाली होती, त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं होतं. तर अशा प्रकारचं त्यांच्या म्हणजे ते अनेक प्रकारे आंदोलन करून त्यांच्याकडे दुर्लक्ष होत आहे. तर मग या अशा प्रकारचं आंदोलन मग आम्ही करत आहोत आणि याच्यापेक्षाही भयानक स्थितीत जर आम्हाला याच्या पुढेही लढा द्यायचं काम पडलं तर आदिवासी महिला विचार मंच अध्यक्ष या नात्याने मी मी आश्वासन देते की आम्ही महिला यांच्या नेहमीच बाजूने राहणार आणि याच्या पुढेही लढा देणार. धन्यवाद.
महान्यूज सेवन साठी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.
उन्नीस सौ चौहत्तर से चला आ रहा नागपुर के सबसे ट्रस्टेड और सबसे oldest science academy doctor Neem Deokar science academy के एडमिशन शुरू हो गए हैं। यहाँ आपको मिलते हैं सबसे ट्रस्टेड टीचर्स, एक क्लास में सिर्फ पचास स्टूडेंट्स का बैच और टीचर्स ऐसे जिन्हें तीस साल से भी ज्यादा का एक्सपीरियंस हो। डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी में teachers eleven twelfth appearing students, J double E, NEET और M H T C E T के स्टूडेंट्स का भविष्य बनाते हैं उज्जवल, क्योंकि यहाँ हर सब्जेक्ट के लिए आपको मिलते हैं डिफरेंट टीचर्स। यहाँ के बैच शुरू होने वाले हैं पंद्रह जून से, तो अपने भविष्य को और उज्जवल बनाने के लिए अभी अपना एडमिशन कराएं डॉक्टर नीम देओकर साइंस एकेडमी, जो है वानकर भवन, दीक्षा भूमि, साउथ अंबाझरी रोड, लक्ष्मी नगर, नागपुर में। For more details contact nine three two triple five double four zero seven और seven two one eight five six five nine three nine.